काशीत समुद्र किनारी सापडले छप्पन्न लाखांचे अंमली पदार्थ रायगड जिल्ह्यातील मुरुड पोलीस स्टेशन हद्दीत पर्यटन प्रिय असणाऱ्या समुद्र किनाऱ्यावर दिनांक एकतीस जुलै दोन रोजी चा हजार संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा अकरा किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ असलेले पाकिटं सापडली असल्याचा वृत्तानं मुरुड तालुक्यासहित रायगड बरोबर कोकण किनारपट्टीवर एकच खळबळ उडाली आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरीस कोकण किनारपट्टीवर असणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यात प्रथम चरस पाकिट वाहून आली होती त्यानंतर दोन दिवसांनी रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन समुद्रकिनारी सर्वप्रथम वाहून आल्यानंतर काही दिवसात मसरा तालुक्यातील किनारी कोठ्यावधी रुपयांची चरस पाकिटं वाहून आली होती मुरुड तालुक्यातील का काशी समुद्रकिनारी काही संशयास्पद स्थितीत प्लास्टिक गोणी दिसत असल्याची माहितीही मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांना प्राप्त झाली माहिती मिळताच पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी त्वरित त्याची माहिती अलिबाग उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा खेतमालिस यांच्यासह वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक आंचल दलाल अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे तसेच ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांना दिली पोलीस अधीक्षक आंचल दलाल अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे पोलीस स्टेशन मधील अलिबाग उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा खेतमालीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या सूचनेनुसार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे हे पोलीस स्टेशनमधील पोलीस उपनिरीक्षक अविनाश पाटील पोलीस हवालदार जनार्दन गदमले हरी मेंगाळ पोलीस शिपाई मकरंद पाटील निखिल सुरते कैलास निमसे संतोष मराडे सुमित उकारडे यांच्यासहित काशीत समुद्रकिनारी दाखल झाले त्यांनी काशीत समुद्र किनारी इथं प्लास्टिक गोणीचं निरीक्षण करत गोणीत काय आहे याची या खातर जमा करण्यासाठी गोणीचं तोंड उघडले असता त्यामध्ये चरस सदृश अंमली पदार्थ मिळून आले पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे यांनी त्याचा पंचनामा केला त्याचं वजन अकरा किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्राम इतकं झालं असून त्याचे बाजार मूल्य ही पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये इतकी आहे याबाबत मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसाठ कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम आठ क वीस ब क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सरास आणखी काही समुद्र किनारी लागण्याची शक्यता असल्यानं रायगड पोलिसांनी सागरी किनारे पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे स्थानिक मच्छीमार ग्रामरक्षक दल सांगरी रक्षक दल तटरक्षक दलाच्या मदतीनं शोधाशोध पोलीस घेत आहेत सागरी किनारी असलेल्या पोलीस ठाण्यामार्फत शोध मोहीम सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून देण्यात आली आहे दरम्यान समुद्र किनारी आलेली अंमली पदार्थाची पाकिटं नेमकं कुठून आली त्यासोबतच हा पाकिट इतक्या मोठ्या प्रमाणात कशात येत आहेत त्यात ठरवून कोणी काही असं करत आहे का की समुद्रातून चुकीच्या पद्धतीनं वाहतूक करत असून त्यातून हे चुकून तर नाही ना असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत